तुमच्या हक्काचा आवाज, आजचा महाराष्ट्र.
दौंड तालुक्यात ठिकठिकाणी बैलपोळ्याचा सण आनंदात आणि उत्साहात साजरा करण्यात आला. महाराष्ट्रात बैलपोळा दोन वेळा साजरा केला जातो. एक श्रावणी पोळा आणि भाद्रपद महिन्यातील अमावस्येला पोळा साजरा केला जातो. पूर्वी गावागावात दोन तीन बैलजोड्या प्रत्येक शेतकऱ्याकडे असत. बैलांची सजावट, पूजा, मिरवणुका, गाड्यांची सजावट खरी शान होती. मात्र आज काही मोजक्या शेतकऱ्यांकडेच बैलजोडी असल्यानं गावातील पोळ्याचा उत्साह मंदावलेला दिसतो. सणाच्या दिवशी शेतकरी बैलांना स्नान घालतात, शिंगांना रंग लावतात, फुलांच्या माळा, गोंडे, झुलांनी सजवतात आणि पूजन करून मिरवणूक काढतात. पूर्वी हा सण केवळ बैलांचा नव्हता, तर तो शेतकऱ्यांच्या भावनांचा आणि संस्कृतीचा सण होता. शेतात आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर केल्यानं बैलांचा वापर कमी झालाय. परिणामी बैलांची संख्या घटली असून गावोगावी बैलांच्या जोड्या कुठेतरी दिसून येतात. त्यामुळे बैलपोळा सणाच्या दिवशी सण साजरा करण्यासाठी घरोघरी मातीच्या बैलांचे देखील पूजन केले जाते. वर्षभर शेतात मेहनत करून घाम गाळून धान्य पिकवणाऱ्या बळीराजाला लाख मोलाची साथ देणाऱ्या सर्जा राजाची सन्मानानं पूजा करून त्याला गोडधोड खाऊ घातले जाते. आजचा महाराष्ट्रासाठी परशुराम निखळे, दौंड.
तुमच्या हक्काचा आवाज, आजचा महाराष्ट्र.